कुस्ती जाणकार वस्ताद आणि पंच या ठिकाणी.
थांबा थांबा.
बस खाक करे तमन्ना है मिल जाए, बस खाक करे रजा देख लूं मैं।
खेळतच नाही अशी पोर आहे ती दोन्ही. कोणी अंदाज करू शकत नाही कोण विजय होईल त्याचा. या वजन गटातील भारत
निमंत्रण बाहेरून आलेल्या सर्व पैलवान मंडळी करता आहे. कृपया सर्वांनी जेवण करूनच या ठिकाणी जावं आणि सर्व बाकीच्या सर्व कुस्ती शौकीनांना, त्याचप्रमाणे मुस्ती गावातील सर्व
त्या पैलवानाचा बाप हा, परंतु बाहेरून पंचावर पंच व्हायचं नाही. सगळे जाणकार मंडळी आणि पंच मंडळी या कुस्ती मैदानासाठी आवर्जून उपस्थित झालेल्या त्यांचंही सर्वांचं सहर्ष स्वागत. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये लागलेल्या.
गिस्सावर चीट मारलं 17व्या मिनिटाला आणि पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर भयारी. दुसरा महाराष्ट्र केसरी 1962चा भगवान मोरे. 1963 अनिर्णित राहिला. 1964 आणि 65 आणि परत समोरासमोर.
या ठिकाणी शेखउमर साहेब यात्रेनिमित्त भव्य कुस्तीचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की नामवंत पैलवानाच्या कुस्त्या या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. सुप्रसिद्ध असे पैलवान, अनेक पैलवानाच्या कुस्त्या काही मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, अतिशय चुरशीची अशी कुस्ती या ठिकाणी जिंकली.
दोन्ही हाताला लोळून फुटल्या जन्मात हात बांधायला सोडा की. अवघं धुंदुरलं मुस्ती, अवघं धुंदुरलं. धन्यवाद.
तर या ठिकाणी कुस्ती.
समालोचक पैलवान शंकर पुजारी सर यांचं.
चांद शेख संधी, आपण आतमध्ये येणे चला लवकर. प्रवीण आपण आतमध्ये ये. नामदेव गोरे, आपण आतमध्ये येणे चला लवकर.
हे असं सहजासहजी न पडणार आहे ते पैलवान ढकलाले असं.
सौरभ वेगळे आणि नामदेव गोरे पर्यंत आपण आतमध्ये येते. चला लवकर नामदेव गोरे, आपण आतमध्ये चला.
काकेत हात घातला. बिराजदार मामाचा गाव, बिराजदार मामाचा डाव. बिराजदार पहिल्यांदा धरलेला, काकेत हात घालला आणि डोंगरी लावलं. त्याला इंग्लिशमध्ये थंडला म्हणतात. बिराजदार मामाचा डाव. बिराजदार मामाला 11 जानेवारी 1900 महाबली सतपालला याच नावावर मारलं होतं.
कोणा बिराजदार?
जलसागराचा महासागर जाता महासागराला उधाण. हे पोरा, बाहेर तिकडं. अनादिकालापासून एकच खेळ कुस्ती. सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, कुस्ती. एवढा इतिहास कुठल्याही खेळाला नाही. जाणीवपूर्वक बोलतो मी. सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, सर्व युगामध्ये कुस्ती सापडते. कुस्ती चार प्रकारे खेळल्या जायच्या. भीमसेनी कुस्ती, हनुमंती कुस्ती.
आता युवा नेते आदरणीय महेश बिराजदार यांचे
ए, ती जायला वाट रस्ता नाही इकडं नाही. तुला बी माहित नाही. का माहित मग? बघायला एवढं.
उड़ाने काढताय.
अरे कुआं है क्या वो?
इतनी दूर नहीं है.
हाँ. क्या बोल रहा हूँ मैं तुझे?
आदम शेख पैलवान पहिला पुकार आपण
आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये
अंकिता जाधव पैलवान कोळेकरवाडी विजय झालेला.
राजेंद्र कुमार मेहता यांच्या हस्ते चांदीची गदा.
आणि आप्पा साखरे यांच्या शुभाचे या ठिकाणी ट्रॉफी देण्यात येणार. विजेत्या पैलवानाला ट्रॉफी देण्यात येणार आहे. सिद्धू साखरे यांच्या सन्मानात आप्पा साखरे, बोरामणी गावचे डेप्युटी सरपंच यांच्या शुभाहस्ते या ठिकाणी उपविजेत्या पैलवानाला ट्रॉफी तर विजेत्या पैलवानाला सन्मानाचे गदा या कुस्ती मैदानामध्ये प्रदान करण्यात येतात.
अरे एक वैशिष्ट्य सांगतो, बोरामणी गावाला गदेचा हव्यास आहे. आज एकेका जिल्ह्यात गदा मिळत नाही महाराष्ट्र केसरीची, पण बोरामणी गावात तीन गदा, एका घरात तीन गदा महाराष्ट्र केसरीच्या. 1980 साली
7 ते
वा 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 वा, काय पोरी लढते हो. शास्त्रशुद्ध आणि तंत्रशुद्ध याला म्हणायचं, नाहीतर पलीकडे कुस्ती लागलीच की.
हॅलो.
महिला जे डाव करायला तिथे काहीच सगळं चालत नाही.
हो का?
राहुल मुळे आणि पांडुरंग पैलवान आपण आतमध्ये यायचं.
बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे. हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
मधल्या कुस्तीला काय करताय ते बघा. नुसतं मैदान आणून थांबले, गुडघा सुद्धा टेकला नाही बादराने.
काय नाही, चुकून लागले, चुकून.
उमेश विठ्ठलकर पैलवान आपण वॉर्मअप करायचा आहे. ओंकार काला पहाड आपण वॉर्मअप करून मैदानामध्ये यायचं. उमेश विठ्ठलकर पैलवान आतमध्ये या.
तेजस्वी शिंदेनं कब्जा घेतलेला आहे.
अंकिता जाधव, अंकिता जाधवने कब्जा घेतला. कोळेकरवाडीची मुलगी आहे.
माधुरी भोसले, धरती बनसोडे, चला लवकर आखाड्यात या महिला कुस्ती.
ओंकार काला पहाड पहिला पुकारा. ओंकार काला पहाड आलाय का आतमध्ये? उमेश विठ्ठलकर पैलवान शहापूरचा पैलवान आपण आतमध्ये यायचं.
पलीकडे खेमीची पकड घेतलेली आहे. पुढली कारवाई करणार का? सोडून दिलं, सोडा तुम्ही.
फिरा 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 शैलेश, फिरा पाहिजे शैलेश.
महिला कुस्तीकडे आक्रमक होताना दिसताय.
जरा फिरा पंच फिरा.
उमेश विठ्ठलकर आणि ओंकार कालापाड आपण आतमध्ये यायचंय. उमेश विठ्ठलकर किती वेळ तू करायचा आता? इनामदार काका आतमध्ये वाट बघायला लागल्या. हो हो, वसात गोडके वसात, गोडके वसात कुस्तीवर थांबवा. कांतांना हिप्परगे पंच म्हणून आपण आतमध्ये यायचं, आपली नियुक्ती झालेली आहे. कांतांना हिप्परगे आपल्या विनंती, आपली पंच म्हणून या ठिकाणी नेमणूक झालेली आहे, आपण आतमध्ये यायचं आहे. गोडके वसात, गोडके वसात कुस्ती थांबवा आणि दोघांना समज द्या. कांतांना हिप्परगे आपण पंच म्हणून आतमध्ये यायचं आहे. विजय ठोंबरे आणि मेहतर पैलवान आता दोघांना समज द्या.
कुस्ती करा.
3 मिनिटाचा वेळ द्या, कुस्ती करा म्हणून, नाही तर पॉईंटवर कुस्ती लावली जाईल.
आणि पॉईंट बी घेतला नाही तर तसंच जायचं घराकडं.
हा,
एसटी पुरतं सुद्धा मिळणार नाही. पंच कमिटीकडे असा इशारा आलेला आहे.
आंघोळी करायचं का ते त्याने ठरवायचं, कपडे बी घालायचे का त्याने ठरवायचं. पहिल्यावर कुस्ती करायची आपण. ओंकार काला आपण आतमध्ये यायचं, चला लवकर. अरे इकडे जाधव पैलवान आक्रमक होताना दिसतीये, परंतु तेजस्विनी होती म्हणून वाचली होता. इनामदार काका कुस्तीचा निर्णय घ्या. इकडं कालापाड आलं का आतमध्ये? हा, नावात थोडस वेगळंच वाटेल. उमेश विठ्ठलकर सावळा दिसायला लागला आणि कालापाड खऱ्या अर्थानं वेगळा दिसतोय.
डॉक्टर पशुपती हिरेमठ, डॉक्टर पशुपती हिरेमठ यांच्यातर्फे कुस्ती आहे. डॉक्टर चंद्रशेखर हिरेमठ आजोबांच्या स्मरणार्थ पशुपती हिरेमठ यांच्यातर्फे कुस्ती आहे.
उमेश विठ्ठलकर आरती आणि ओंकार काळापाड. डॉक्टर पशुपती हिरेमठ बऱ्याच वेळा पुकारलेला आहे. आलेत का कोण त्यांचे?
महेश बिराजदार आपण उद्योजक महेश बिराजदार आपण आतमध्ये यायचे. आपल्या शुभास या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होतोय. जमादार काका, कुस्तीचा निर्णय घ्या पॉईंटवर.
पॉइंटवर येतो म्हणून उशीर नाही का कुस्ती पॉइंटवर? किती उशीर त्या माणसाने नाही घेतला तर बसून सोडते का?
Maharashtra champion सुंदर भाऊ दोघी पैलवानाला सोबत येताना इकडे महिला कुस्तीकडे आक्रमण होताना दिसायला लागले. चला कुस्ती जोडून घ्या. उमेश विठ्ठलकर आपण हातवारी करायचा तर ओंकार काळापहाड आपण हातवारी करायचा. मान्यवरांच्या शुभाच्या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होतोय. हो, आणि कुस्तीला सुरुवात. राहुल मुळे पण आपण आतमध्ये यायचंय.
राहुल मुळे आखाड्यात या.
पहिलवान राहुल मुळे आपण आखाड्यामध्ये यायचंय. हातलाई कुस्ती संघ शिक्षण महर्षी सिद्धरामण्णा पाटील यांचा आपण शिष्य मैदानामध्ये यायचं आपण. तर
घ्यायची पॉइंटवर घ्यायची नाही ती कुस्ती. पण त्यांचं काय ठरलंय मला माहिती नाही. पॉइंट सुद्धा निघत नाही म्हणजे काय?
बाहेर का आला? उद्योजक महेश बिराजदार यांच्या शुभ या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होतोय. चला राहुल मुळे चला पण आतमध्ये चला. आला. चला राहुल आणि सुराज भाऊ आपण आतमध्ये आपण हे आतमध्ये यायचं.
आता हे लावलो ना कुस्ती आहे.
एक चाक महिला कुस्ती केल्याने एक चाक उचलला होता, त्यात बचाव झालेला आहे.
नाही नाही, ते झालं. आता कुस्ती लावलं ना, फोटो काढला नाही तुम्ही लावलेला ह्या नंबरवर पाठवा.
एक उंच पुरा पैलवान, तगडा पैलवान राहुल मुळे म्हणतात त्याला.
ही शैलेश मोबाईल आहे असं येत
हा, शैलेश मोबाईल पाठव.
हातलाई कुस्ती टाकून धाराशिवचा
नाही का पाठव?
नाही, आता शैलेशच आहे.
शैलेश पाटील आहे.
हा हा, शैलेश.
बर बर, ठीक.
अण्णा पाटील यांचा पक्षिष्य आणि सुंदर भाऊ पठ्ठा मैदानामध्ये आलेला आहे. तुला कुस्ती जोडून घ्या मावते.
महिला कुस्तीगीर कराच लागले कुस्ती.
आणि सूरज हालगुडे पैलवान अशी बराच वेळ चाललेली, खूप वेळ चाललेली कुस्ती. बरोबरी 16 रंग आलेल्या, समान ताकद, समान उंची आणि समान कुस्ती कौशल्य. हो.
राहुल मुळे, राहुल मुळे.
राहुल मुळे आणि
हरीश शिंदे.
पांडू म्हात्रे पैलवान.
सौजन्य, सौजन्य कोण आहे? हरीश शिंदे.
शेकप्पा.
सुभाष शेखप्पा शिंदे यांच्यातर्फे कुस्ती.
माजी कोतवाल, सोलापूर जिल्हाध्यक्ष संघटना, सुभाष शेखप्पा शिंदे यांच्या.